आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि आम्ही महादेवाला आलोय. तर गर्दी भरपूर गर्दी आहे. लाव की नीट बघू इकडं या. तर दर्शन घेऊन आमचं झालंय बघा इथं मंदिर आहे आतमध्ये आणि लाईन बाहेर भरपूर आहे. आता चाललोय आम्ही माघारी. तर देवाला वाहिलेले बेल पान फुलं. साईडला बनवत आहे बघा इथं दिसतंय का महादेवाचं मस्त असं दर्शन. ते बघा आमचं दर्शन झालं आता सगळं. आणि इकडच्या साईडला आता स्टॉल वगैरे लागलेत. तर इकडं असे छोटे छोटे असे स्टॉल लागले, भांडे. आणि इकडं मंदिर आहे. ऊसाचा रस आहे. रस काय नसतो बरोबर आहे. असा मुळा पाणी पर्स मध्ये आहे इथं. तर आमचं दर्शन झालं. आतमध्ये थोडस फिरलो. त्यामुळं शंभर रुपयाला तीन पायपच नाही तिथं. आणि हे बास्केट, इथं झाड आहेत गुलाबाची. संचितने आमच्या ना त्यांच्यासाठी गिफ्ट घेतले आणि ते आता सांगायला चाललंय की पप्पा मी काय घेतलंय ते तुम्ही ओळखा. तर बराच वेळ झाला गेलतो, जवळपास अडीच पावणे तीनला गेलतो. फिरत फिरत एवढा वेळ झाला. इकडे काम चालू आहे त्यामुळं इकडं असली खडी वगैरेच पडले आणि आमची वाट बघत बाहेरच गेटमध्ये थांबलेत. कोण म्हटलं तुम्हाला? कसं ओळखलं तुम्ही डायरेक्ट?
काय मी नाव काढते म्हणलं की चालणार.
अयो असलं पाहिजे, ओळखलं. चल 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 आतमध्ये तर चल.
जय जय.
संचितला येऊ तर दे लगेच. संचित चल खेळाय, आताच आलाय ना. कसं काय ओळखलं तुम्ही?
आता मग तेच सारखं घ्यायचं घ्यायचं म्हणत होतो आपण काय कुठं
ये लागलेत चालत. दादा कुठे गेले?
ते कार्ड पण
रिक्षा नाही आणला?
हा
ठेवायलाय
हां,
हो
पप्पा.
कुठं मग इकडे का आणले नाही रिक्षा?
ते काय म्हणजे शेअर रिक्षा तीस तीस रुपये घेतले.
किती रुपये घेतले? मग रिक्षा जाताना
जाताना शंभर घेतले की
बघितलं.
दिल ते शंभर. किती द्यायचे किती. पाणी दे, ह्याच्यावर ठेवते, पेपरवर ठेवा हो, पेपरवर ठेवा कोथिंबीर.
अरे अरे
ते ताजी ताजी कोथिंबीर आणली.
घ्या कोथिंबीर
लाईट गेली काय? कोथिंबीर पेपरवर ठेवा.
घ्या.
थांब की लागा जरा दोन दोन थांब.
एवढा कुठला दम निघायला. घाय लावलंय माझ्या मागं, चल चल चल, पप्पाला घ्यायचंय, पप्पाला घ्यायचंय, पप्पाला घ्यायचंय.
ये बरं. हे बघा,
वा वा वा
त्यात कार्ड पण ठेवायलाय
वा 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 वंडरलँड आहे केवढं
कितीच असेल?
दीडशे हो दीडशे ओके
नाही ओळखा बघून एकदा एकदा कप्पे वगैरे बघा आणि मग सांगा कितीच असेल.
शंभर
हो शंभरची दुनिया राहिली.
कार्ड पण ठेवायलाय
एकदा व्यवस्थित बघा आणि सांगा कितीच असेल.
दोनशेच्या पुढे नाही.
दोनशेच्या पुढं नाही.
पप्पा.
आणि दोनशेच्या पुढं आणि शंभरच्या पुढं किती? दोनशेच्या पुढं नाही म्हणताय, शंभरच्या पुढं किती?
दीडशे
कार्ड पण ठेवायलाय.
नाही.
एकशे ऐंशी एकशे वीस.
हां एकशे वीस रुपये.
हां आहे का चांगलं?
तुम्हाला कसं वाटतंय? संचित म्हणला घ्यायचंय पप्पांना घ्यायचंय म्हणून घेतलंय.
चांगलं आहे की, चांगलं आहे की.
हां चांगलं आहे ना?
अरे मला माझं आहे.
संचितने आमच्या किंग पण आहे घेतोय, किंग आहे तर संचितने आमच्या पप्पासाठी वॉलेट घेतले बाबा. हे काय तू घेतो का पप्पा तुझ्या? काय नाही घेत?
नाही
मग संचितने आमच्या घेतले पप्पाला. अग आम्ही फिरायला गेलतो आणि संचितने पप्पाला हे गिफ्ट घेतले माहित आहे का? तू नाही घेत पप्पाला असं काय?
पप्पा मम्मीच म्हणते म्हणून मी नाही.
पप्पा मम्मीलाच घेतेत. थांब थांब ना, पप्पा मम्मीला घेतेत,
मम्मी म्हणते, मम्मी म्हणते
मम्मीला मागतेत होय.
नाही मम्मी
मग थांब की, काय म्हणतोय रिशांक?
पप्पा म्हणते मग मग म्हणून मी नाही.
काय म्हणतोय रे?
अगं पप्पा पप्पा मम्मीला मारते म्हणून मी नाही घेत.
पप्पा मम्मीला मारतेत? अयो मारतेत का पप्पा मम्मीला?
अगं माझं आहे वाजवत दे.
अयो रिशांकची भाषा आमच्या फक्त संचितला समजते. पप्पा मम्मीला मारतेत रिशांक? खरं खोटं खोटं का खरं खरं?
खरंच मारते.
अयो तू बघितलं का मारलेलं?
हे कार्ड पण ठेवायला.
हा मग.
हो अगं.